नमस्कार, SMR news मधून खळबळजनक बातमी. अमरावतीच्या राजापेठ पोलिसांनी सोन्याच्या बांगड्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. 48 तासात दोन बुरखाधारी महिलांना मालेगाव येथून अटक, 5,55,000चा मुद्देमाल जप्त. 18 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता अमरावतीच्या रायली प्लॉट येथील बजरंगलाल छोटेलाल वर्मा यांच्या ज्वेलर्सच्या दुकानात दोन बुरखाधारी महिलांनी चोरी केली. फिर्यादी चंद्रशेखर बजरंगलाल वर्मा, वय 52 यांनी सांगितले की या महिलांनी बांगड्या पाहण्याच्या बहाण्याने कर्मचाऱ्याचे लक्ष विचलित करून 55.7 ग्रामचा वजनाच्या दोन सोन्याच्या बांगड्या किंमत 5,55,000 रुपये चोरल्या. सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर पोलीस स्टेशन कोतवाली येथे अपराध भारत दंड विधीप्रमाणे गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी दोन स्वतंत्र तपास पथके स्थापन करून तातडीने कारवाई केली. अवघ्या 48 तासात मालेगाव, जिल्हा नाशिक येथून दोन बुरखाधारी महिला आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून चोरीचा 55.7 ग्राम सोन्याचा बांगड्या जप्त करण्यात आल्या. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त श्याम घुगे, सहाय्यक आयुक्त संजय खताडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके, पोलीस निरीक्षक गुन्हे रामदास पालवे सोबत कॉन्स्टेबल टीम.